अ, नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार.
अ, आज दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस आपला सनॅग्री इंडस्ट्री छत्रपती संभाजीनगर अ, प्रीमियम सेगमेंट मकावान प्राईडचा अ, पीक पाहणी कार्यक्रम टाकरखेडा या गावात झाला. आपल्यासोबत अ, युवा प्रगतशील शेतकरी आहेत. दादा, आपलं नाव सांगा.
महेश निंबा पाटील, टाकरखेडा, तालुका जिल्हा
मुक्काम पोस्ट, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव.
तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव.
अ, मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्याहत्तर सत्तावन्न ब्याण्णव झिरो पाच एकोणतीस.
अ, बरं बरं. प्राईड किती लावलेला आहे तुम्ही?
आपण दोन बॅग लावलेले आहे.
दोन बॅग.
हो.
आता जवळपास अ, अ, दीड दोनशे शेतकऱ्यांनी पूर्ण पीक पाहणी कार्यक्रम पाहिला.
हो, बघितला.
अ, कसा म्हणजे काय शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत?
सर्व म्हणत होते की चांगला आहे बुवा आणि बुंक पण एकदम चांगला आहे आणि दाणे पण खूपच आहे भरपूर.
हो हो.
हो.
किती येते एकदा मोजून दाखवा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस ते
अठ्ठेचाळीस. आणि अ, आ- आ- आडवा मोजा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस वीस.
वीस वीस इंटू अठ्ठेचाळीस म्हणजे अठ्ठेचाळीस दोन शहाण्णव, नऊशे साठ दाणे.
हो. हो.
अ, आणि इथल्या इथेच शेतकरी बंधूंनो फरक बघा. आता पूर्ण प्लॉट पकलेला आहे आणि चारा एकदम हिरवागार आहे जाग्यावरच. आणि जो बाजूला बा- दुसरी व्हरायटी त्यांनी लावलेली आहे त्यावर विल्टिंग आल्यामुळे ते वाळून गेला.
हो, वाढून हो.
बरोबर आहे? म्हणजे अं, काय फरक वाटला?
फरक हा पूर्णपणे हिरवा आहे आणि तो त्याच्यावरती जो आहे तो अटॅक आला त्याच्यावरती लगेच.
हा हा अच्छा, लगे वाळून गेला.
हो, वाढून गेला लगेच, आला नाही.
आणि याच्यावर अटॅक अजिबात नाही.
नाही.
ए, तुमच्या समोर शेतकरी बंधूंनो पूर्ण प्लॉट पकल्यानंतरही चारा एकदम गर्द हिरवागार आहे. बरोबर आहे?
हो.
आणि हे खा खाली पण बघा, असं नाही की वरच, खालचा पण पू- पूर्ण चारा हिरवागार आहे. म्हणजे तुम्हाला दोन्ही फायदे होतील.
हो.
अं, म्हणजे उत्पन्न प्लस चारा सायलेजसाठी पण एकदम छान.
हो. छान.
बरोबर आहे की नाही?
हो.
अं, नऊशे साठ. काय यावर्षी आता थ्री हार्वेस्टिंग कधी करताय?
अजून दोन तीन दिवसात लय देऊन जाईल.
बर बर बर.
हो.
आता पूर्ण दाणे पकले तसेच.
हो, पकले जाईल.
बर बर बर. का अपेक्षित उत्पन्न काय?
चांगलं आहे सर. अपेक्षा उत्पन्न की ते एक बॅग यायला म्हणजे पस्तीस ते तीस क्विंटलची अपेक्षा आहे.
तीस तीस क्विंटल पंच ब- पर्यंत येऊन जाईल.
हो. हो.
बर बर बर.
हो.
आणि चारा पण अं, तुम्हाला आता हिरवागार पूर्ण वापरता येईल.
हो.
बरोबर आहे?
हो हो.
अं, बाकी शेतकऱ्यांनी लावा का प्राईड?
लावा हो, एकदम मस्त आहे.
हां हां.
हे बघा ना, बुनकं पण एकदम छान आहे, सर्व काही मस्त आहे.
गर्द हिरवा म्हणजे नारंगी ल- रंग आहे आणि दाणे साईज पण कॅप्सूल सेगमेंटमध्ये असल्यामुळं.
आहे. हो, छान आहे.
हां हां. अं, खरीपमध्ये कोणता लावताय आता मका?
प्राईंटच लावायचा आहे.
अं, किती एकर लावताय?
आपण दोन एकर लावू तरी पण, दोन ते तीन एकर.
अं, अच्छा, म्हणजे अं, पूर्णच्या पूर्ण प्राईडच लावणार आहे.
हो.
बाकी शेतकऱ्यांनी?
लावावं, एकदम मस्त आहे.
बर बर बर.
हो, धन्यवाद.
चालतं, धन्यवाद दादा.